मतलब जो हमारा खेती गया सब पूरा और हमें क्या क्या प्रॉब्लम आ गए, वो हमें सपने में दिखा है हमें. कवितेचं नाव आहे सपान. झाला इवान तलम बसणार इवानान, झाला इवान तलम बसणार इवानान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान. सिडको बुरल्यावतीची BMTC केली, सिडको बुरल्यावतीची BMTC केली, झाली NMT ना JNPT आली, झाली NMT ना JNPT आली. सेर पोटाचा भरावन गारून सी, सेर पोटाचा भरावन गारून सी, लावलाय तुला भिकचे पंथासी, लावलाय तुला भिकचे पंथासी. एक टायमाची, एक टायमाची ठेवली करून वरातान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान. पुरा एक बोलतो क्या?
चालेल, म्हणा तुम्ही, मग नंतर मी ते वाचून सांगतो.
चलेगा. जातीसाठी तुम्ही माती खाली व आजवर, जातीसाठी तुम्ही माती खाली व आजवर, तुमचेच पुढाऱ्या इक्याला तुमच्या वकर, तुमचेच पुढाऱ्या इक्याला तुमच्या वकर. जेवून कंत्राटा ते लय झालं न मोठ, जेवून कंत्राटा ते लय झालं न मोठ, ठेवलं तुम्हाला बनवून सागर गोट, ठेवलं तुम्हाला बनवून सागर गोट. तरी मारताव, तरी मारताव माशा त्यांचेच मुतान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान. यो माझा तो माझा करून जिनगानी, यो माझा तो माझा करून जिनगानी, तू मरताना ते पाजणार नाही पाणी, तू मरताना ते पाजणार नाही पाणी. म्हणून दे सोडून तो राजकारण आणला, म्हणून दे सोडून तो राजकारण आणला, औरेवर सापा काय तुनी साधवला, औरेवर सापा काय तुनी साधवला. कती जणांचे, कती जणांचे माती कालव.
प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान. तुझे जीवाव गाऱ्या घोऱ्यात लय झेतल्या, तुझे जीवाव गाऱ्या घोऱ्यात लय झेतल्या, कती जणांच्या बक्कंचे कया जेल्या, कती जणांच्या बक्कंचे कया जेल्या. त्यांना निज तरी पा सुखाची लागतय का, त्यांना निज तरी पा सुखाची लागतय का? त्यांचं लय इरपाल तुला देऊन धोका, त्यांचं लय इरपाल तुला देऊन धोका. रंकारावांचं रंकारावांचं डाव पाहिलं पुंडलिकान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान. झाला इवान तलम बसणार इवानान, प्रकल्पग्रस्ता बघू नको तू सपान.